आणि येणारा मेट्रो स्टेशन असणार आहे, सगळं काही असणार आहे. तुम्हाला क्लिअरिटी चांगली दिसती का नाही तेवढं जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवाज येतो का नाही ते पण सांगा, कारण की लाईव्ह आहे आणि लाईव्हमध्ये काहीच कळत नाही. आणि शाहिद भाऊ पण आहे, त्यांचं पण सोशल मीडिया चालू आहे, त्यांचा फेसबुक इंस्टाग्राम असतो, त्याच्यावरती पण ते अपडेट करतात. आणि बघायला गेलं आजची अपडेट जी आहे खूपच महत्त्वाची आहे. मंडळी आत्ताच जुडले असाल तर चॅनलला दाबून सदस्य व्हा, ओके, सबस्क्राईब करून आणि बेल घंटीला पण दाबवा.
सबस्क्राईब करून.
इकडं जे काही आपण प्लॉट बद्दल चर्चा करतो ना, खूप महत्वाचे विषय असतात, तर सोडू नका. आलेली संधी जी आहे हातातून घालवू नका.
हे बघा, ही संधी आहे तुमच्याकडे.
मी बघा
ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा 1000 स्क्वेअर फूट तरी तुम्ही घेऊन स्वतःचं घर बनवू शकता.
बिलकुल 1000 स्क्वेअर फीट घेऊन सुद्धा तुम्ही स्वतःचा घर बनवू शकतात. चला बोलायला सुरुवात करू, लाईक पण करा. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच pune property views. आणि तुम्ही कुठून बघतात, कुठल्या लोकेशनवर बघतात आणि पुण्यातून बघतात का पुण्याच्या बाहेरून बघतात किंवा इंडियामधून किंवा भारतामधून कुठून बघतात किंवा परदेशातून बघत असाल तर ते पण खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, चांगलं वाटतं.
गोवा,
बघा उत्तर पण आलं. कोण आहे, साहेब आहे का मॅडम?
यवतमाळ, संजय साहेब आहेत.
यवतमाळ, संजय साहेब धन्यवाद. मला दिसत नाही म्हणून मी <laughs> विचारलं की कोण आहे. धन्यवाद. तुम्हाला कसे वाटतात संजय साहेब व्हिडिओ, थोडं करा मेसेज. काय तुम्हाला कळतं ह्याच्यामध्ये, आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले का नाही ते पण मेसेज करा. बरेचसे लोक बघणारे आहे आम्हाला आणि बरेचसे लोकांना आमच्या ज्या गोष्टी आहे, गोष्टी नाही सत्यता आवडती. काय बोलतात?
बरोबर आहे, छान बोलतात ते.
बरोबर, thank you, thank you. बघा हेच तुमचा जो आहे विश्वास तोच आम्हाला शक्ती आणि ऊर्जा देतो. आता हे कोण आहे
मॅडम आहेत राजेश्वरी भोसले. प्लॉट कुठे आहे तो सांगा, टाइमपास करू नका.
सगळं सांगतो. हो मॅडम, मॅडम, मॅडम माफ करा, तुमचं टाइमपास होत असाल तर. मी इथं जे येऊन आम्ही बोलतो ना, खरं सत्य आणि खरं बोलतो आणि खरं बोलायला थोडं वेळ द्यायला पाहिजे. एक एक तपशीलने आम्ही सांगत असतो. बघा
कारण की फक्त जर तुम्हाला जागा आणि रेट सांगितला तर 50 सेकंद 30 सेकंदामध्येच व्हिडिओ संपेल. मग तुमच्या पैसे आमचं जे पोचवायचं आहे तुमच्याकडपर्यंत ते कसं काय पोचणार आहे मॅडम?
आणि बघा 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 ताई दादा, तुम्ही जो आरामाचा वेळ आहे आज दुपारचा,
आणि कॉस्ट तुम्हाला ऐकायचं तर 5,30,000 आहे, 4,30,000 आहे, 1 लाख रुपये गुंठ्यानी पण आहे आणि 20 गुंठे पण आहेत, 10 गुंठे पण आहेत.
बिलकुल. आता हे कुठं आहे, काय आहे, त्याच्याबद्दल चर्चा करायला पाहिजे का नको? लोन होणार का नाही, कसा कसा हप्ता असणार, तर ह्या सगळ्या गोष्टीला वेळ लागू शकतो. आणि मी मानतो की तुमचा जो दुपारचा वेळ आहे, आरामाचा वेळ आहे, तुम्ही त्या वेळेमध्ये माझे व्हिडिओ बघतात. मी खूप खूप तुमचा आभारी आहे. मी तुमचा लहान भाऊच आहे, एक लहान भाऊ आहे. एक भावाचं तुम्ही ऐकणार नाही का?
बरोबर आहे. वृंदा मॅडम पण आहेत, मीना पाटील मॅडम आहेत. हे पुणे नगर रोड शिक्रापूरमध्ये पण आहे, पुणे सोलापूर रोड यवतमध्ये आहे, केडगावमध्ये आहे, पण पुण्यापासून 35-40 किलोमीटर अंतरावर आहे.
बिलकुल. आणि सांगू आपण सगळं सांगू, सगळी डिटेल देऊ. तुमचा बजेट काय असणार आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याबद्दल पण आपण चर्चा करू. तुमचा बजेट सांगा ताई दादा, तुम्ही जे आता मला बघतात ना, तुमचा बजेट सांगा. हा लाईव्ह व्हिडिओ आहे, लाईव्ह सेशन आहे, त्या बजेटमध्ये आपण बघू, सांगू तुम्हाला. आणि बघायला गेलं भरपूर अशा प्रॉपर्ट्या आपल्याकडं मौजूद आहे, पण झोपडपट्टीमध्ये नाही आहे. झोपडपट्टीतून आपल्याला बाहेर निघायचंय हे लक्षामध्ये ठेवा.
म्हणूनच तुम्हाला 30-35 किलोमीटर दूर जाणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल. थोडं विश्वास ठेवा. आम्ही जिथं नेतो ना तुम्हाला तिकडं सगळं काय असणार आहे, शाळा असणार आहे, कॉलेजेस असणार आहे, मार्केट असणार आहे.
मार्केट असणार आहे, भविष्यातील मेट्रो स्टेशन असणार आहे.
बिलकुल. आणि पाण्याची सोय तर तुम्ही विचार करूच नका. काल आम्ही गेलो होतो तिकडं, व्हिडिओ बनवला आणि तिकडं अक्षरशः बोरवेलचे कनेक्शन बघा, मेसेज येऊ राहिलेले, तुम्ही वाचत जावा.
दिलीप पवार साहेब आहे. कुठे आहे प्लॉट आणि कसा गुंठा आहे? पुणे नगर रोड शिक्रापूरमध्ये आहे आणि 5,30,000 आहे आणि 4,30,000 आहे.
बिलकुल. आणि खाली कमेंट बॉक्स आपला, सॉरी, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर पण दोघांचे टाईप केलेले आहे, तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकता. तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर बघा ताई दादा, 50,000 रुपये तुम्ही ना टोकन मनी द्या. का टोकन मनी द्या की बघा आपल्याला गरज आहे, आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचंय, त्या प्लॉटवरती इन्व्हेस्टमेंट करायचंय. पण इन्व्हेस्टमेंटच्या पेक्षा तिथं काल आम्ही ज्या प्लॉटवरती गेलो होतो, लोक घरं बांधू राहिलेले, कारण की हायवे पासून 1च किलोमीटर आज जो कंस्ट्रक्शन आहे स्वस्त आहे आणि अक्षरशः चांगल्या दर्जाचं कंस्ट्रक्शन होऊ राहिलेलं आहे. आणि तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेत असाल आजच्या घडीला इन्व्हेस्टमेंट, आणि सुलभ हप्त्याचं पण जे रेट आहे तर ते 5,30,000चा रेट आहे. आणि कासारी फाट्याच्या इथंच प्लॉट आहे. आणि डाऊन पेमेंट किती, 2 लाख किती, 2,30,000 नाही, 2,80,000 डाऊन पेमेंट.
30,000. 30,000 पण करू शकता, पण ज्यांच्याकडे नाहीये त्यांना थोडं कन्सेशन भेटेल, पण त्यांना हप्ता वाढवावा लागेल आणि 2 वर्षापर्यंतच EMI भेटणार आहे. 2 वर्षामध्ये तुम्हाला EMI 0% व्याजदरांनी फेडायचा आहे.
बिलकुल. शाहिद भाऊ मेसेज वाचा तुम्ही राव.
दिलीप साहेब विचारत आहे 2 ते 2.5 लाखाचा प्लॉट आहे का कुठे?
आहे ना, आहे ना.
पुणे सोलापूर रोडवर आहे.
हा.
तिकडे तुम्हाला पुण्यापासून 55-60 किलोमीटर अंतरावर भेटेल.
बिलकुल. पण एवढं लांब कशाला इन्व्हेस्टमेंट करायचं? बघा, लांब इन्व्हेस्टमेंट केलं तर पैसा पण लवकर येणार नाहीये, लांब लांबच जाणार आहे.
की लांब
पण तुम्ही जिथं आता सध्याला बघा, हे कासारी फाटा जे आहे तिथं तुम्हाला बघा, तुम्ही शाहिद भाऊ म्हटले 2.30 तुम्ही डाऊन पेमेंट पण केलं 2,30,000, तर तो प्लॉट तुमचा होऊ शकतो अक्षरशः. आणि त्याचा EMI जो आहे 7 ते 8 हजाराचा EMI असणार आहे महिन्याचा. 2 वर्षाचा कालावधी तुम्ही फेडू शकतात. पण ताबा तुम्हाला जसं तुमचं रजिस्ट्रेशन झालं ना साहेब, तसा तुम्हाला डायरेक्टली ताबा भेटणार आहे. तुम्ही विचार करू शकत नाही. आम्ही जे Pune Property व्ह्यूची जी टीम तुम्हाला देऊ राहिलेली आहे तर डायरेक्टली तुम्हाला ताबा देऊ राहिलेली आहे. दुसऱ्या लोकांचं आम्ही बोलू शकत नाही की ते काय करतात, बरोबर ना? ते म्हणतात की संपूर्ण फेडा तेव्हा तुमचं घर किंवा तुम्ही ती जागा कोणाला तरी द्या.
नाही करा म्हणतात आणि फक्त खरेदी खत देतात, सोबत संमतीपत्र देत नाही, बाजूला ठेवतात.
हा. हम्म.
मग जेव्हा तुम्ही बांधकामाचा वेळ होती आणि जेव्हा ते लाईट मीटर घ्यायचा असतो तुम्हाला, तेव्हा त्या संमतीपत्राची गरज पडती.
हम्म.
मग त्यासाठी तुम्हाला परत त्या बिल्डरच्या डेव्हलपरचे चकरा मारावे लागतात.
हा, बिलकुल. पण इथं आम्ही तसं करत नाही ताई दादा. बघा, आम्ही जे देतो ना तुम्हाला डायरेक्टली डंके की चोट पे देतो.
7-12 दे रहे, वो तो विषय.
7-12 देऊ राहिलेले तुम्हाला. मेन इम्पॉर्टंट 7-12, 7-12मध्ये तुमचं नाव लागलेलं आहे. आणि बघायला गेलं 50 दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये तुमचा 7-12 असतो, बरोबर ना साहेब?
तुमच्या मोबाईलवरती तुम्ही कुठेही चेक करू शकता.
हा.
सातबाऱ्यामध्ये तुमचं नाव येणार आहे, सामायिक मध्ये जागेचा ताबा भेटणार आहे, खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा या जागेवर आज तुम्हाला भेटणार आहे. आणि रेट पण तुम्हाला हा खूप कमी रेट आहे, कारण की भविष्यामध्ये जसं वाघोलीमध्ये झालं, खराडीमध्ये झालं, तसंच भविष्यामध्ये 100% पुणे नगर रोडवरती होणार आहे. आता मुंबई पुणा रोड तर पूर्ण भरलेला आहे आणि तिथं आपण जाऊ शकत नाही गर्दीमध्ये
आणि आणि ऐका ना ताई दादा, आम्ही हे जे भरलेले जे आहे जागा तिकडं आम्ही का जात नाही की तिकडे रेट जे आहे ना 18 लाख, कोण म्हणतो 22, कोण म्हणतो 25, तोंडाला जे येणार ते बकबक करत असतात आणि खरेदी खत नाही देणार.
आणि खरेदी नाही करून देणार.
ते पॉवर ऑफ अटर्नीवर तुमचं काम करायला लागणार. म्हणून आम्ही इथले प्लॉट घेत नाही, इथले प्लॉट आम्ही विकत नाही. कासारी फाट्याला का की इकडे चालू आहे खरेदी खत सामूहिक मध्ये चालू.
सामायिकमध्ये सर्वीकडे चालू आहे. पुण्यामध्ये सामायिकसाठी प्लॉट शिल्लक नाहीये,
हा, ते एक लपड लपड झालेले.
कारण की सर्व प्लॉट जे आहे रिसेलला आहेत.
हम्म.
तसंच जसं आता तुम्ही बघाल, मुंबई पुणा रोड बघा, सातारा रोड बघा, सोलापूर रोड बघा, नगर रोड बघा, सगळे रोड हे 50 ते 60 किलोमीटर पण डेव्हलप होत आहे.
बिलकुल बिलकुल.
रिंग रोड
आणि सगळे जे रस्ते जे आहे महामार्ग ते सगळे पॅक होऊ राहिलेले. आता हे जे नगर रोड जो आहे तो नगरपर्यंत पॅक होऊ राहिलेले आहे. तुम्ही बघा ना, नगर पासून चालत म्हणजे गाडीमध्ये असाल तुम्ही तर दोन्ही साईडला बघा हॉटेल्स हॉटेल झालेले. आता तिथं हॉटेल्स असणार तर पाठीमागं वस्त्या तर असणारच ना, सगळं पॅक होऊ राहिलेले. आपण हे की रांजणगावापर्यंत MIDC कंपन्या आलेले आणि हा जो 5,30,000चा जो प्लॉट जो आहे याच परिसरामध्ये आहे. आणि हे प्लॉटला का आम्ही प्राथमिकता देऊ आहे माहिती का? खूप लोकेशन जो आहे ना, खूप जबरदस्त लोकेशन आहे, रेट खूप कमी आहे, कमी डाऊन पेमेंट,
आणि रेट खूप कमी आहे, कमी डाऊन पेमेंट, EMI वरती आहे. अशी संधी जसे वाघोलीमध्ये होत्या लोकांकडे, पण त्यांना डॉक्युमेंटची पेपराची माहिती नव्हती, त्याच्यामुळे भरपूर लोकांना त्याचा फायदा घेता नाही आला. ते परत त्यांना डेव्हलपर लोकांना परत द्यायला लागले प्लॉट, त्यांच्यावर बांधकाम नाही करू शकले.
बिलकुल
तर त्यासाठी आज तुमच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी ही तीच संधी पुन्हा फक्त थोडं लांब 30 ते 35 किलोमीटरवर घेऊन आलेलो आहे.
बरोबर बरोबर.
या संधीचा लाभ घ्या.
आणि ताई दादा हे प्लॉट व्हिजिट करायचं असेल तर रोज आपल्या ऑफिसवरून गाडी जाती त्या प्लॉटवरती. बघा सकाळी सकाळी तुम्ही 11 वाजता आले ना, बघा लक्षामध्ये ठेवा, 11 वाजता आले तुम्ही. आपला ऑफिसचा पत्ता आहे Pune airport road, Yerwada, Nagpur Chawl, Axis बँकेच्या ATM शेजारी ऑफिस आहे. दोघांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही डायरेक्टली काय करू शकतात, आम्हाला मेसेज करू शकतात की कासारे फाट्याचा प्लॉट आम्हाला बुकिंग करायला यायचं आहे.
तुम्हाला सर्व डिटेल्स, लेआउट, फोटो, व्हिडिओ जागेचे, तुम्ही सातबारा पाहिजे असेल, PDF file पाहिजे नसेल, सर्च रिपोर्ट हवा असेल, तुम्हाला झोन सर्टिफिकेट हवा असेल, तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला ऑनलाईन आम्ही तुम्हाला देऊ शकतो येण्याच्या पूर्वी.
हा, आत्ता येण्याच्या पूर्वी त्या प्लॉट व्हिजिट करण्याच्या पूर्वीच सगळ्या डॉक्युमेंटेशन जे लागणार आहे तुम्हाला ते सगळं आम्ही पाठवणार.
कारण की येताना तुम्ही बुकिंग करायलाच आलं पाहिजे, फिरायला नाही आलं पाहिजे.
हा, तसं आहे, फिरायला नाही शायद बा फिरायला तर कोण येणार नाही,
कारण की भरपूर वेळा असं होतं की आपण सर्व गोष्टी न सांगितल्या आणि त्यांच्यापर्यंत नाही पोहोचल्या तर शेवटी तिथं जाऊन काही ना काही ते क्वेरी काढतात किंवा लांब. आतापर्यंत आम्हाला एकच क्वेरी आहे, खूप लांब
खूप लांब आहे आणि तिकडं आजूबाजूला घरं नाहीये.
घर नाही.
हा, पण आपल्याला आता घराची गरज आहे का सांगा लगेच, पण लोक तिथं बांधू राहिलेले, जाऊन बघू शकतात.
पुढच्या 5 वर्षामध्ये 100% गरज पडणार आहे.
बिलकुल बिलकुल
तर तेव्हा त्या 5 वर्षाच्या आधीच आम्ही तुम्हाला हिंट देतोय की ही संधी सोडू नका, लवकर जागा बुकिंग करा. एकच्या जागी 2-2 गुंठे घ्या आणि आपला स्वतःचा उद्याचा bungalow, row house, independence house किंवा भाड्याने देण्यासाठी बिल्डिंग तुम्ही या जागेवरती बनवू शकता. सातबारा खरेदी खत सर्व काही तुमच्याकडे असणार आहे, त्यामुळं कुठल्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला पडणार नाही.
बिलकुल पडणार नाही, बरोबर ना. मंडळी, पण बघायला गेलं इथं जे आहे ना, हे जे प्लॉट जे आहे हे सुलभ हप्त्यामध्ये भेटू राहिलेले.
या ना.
तुम्हाला संपूर्ण पेमेंट करायची आवश्यकता पडणार नाही एवढं मी सांगतो तुम्हाला. पण कोणाला करायचं असेल फुल पेमेंट तर बघा 5,30,000चे आहे. तुम्ही फुल पेमेंट करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. आणि बघायला गेलं त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट तर भेटणारच भेटणार आहे. तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये तुम्ही घेऊ राहिलेले तर सुलभ हप्त्यामध्ये जे असणार आहे सुलभ हप्त्यामध्ये जे असणार, बघा आमच्या ऑफिसमध्ये लोक आलेले, त्यांना बोलले की थोडंसं लाईव्ह चालू आहे आमचा. ओके, सुलभ हप्त्यामध्ये तुम्ही घेऊ राहिलेले तर तुम्हाला जो आहे EMIचा व्याज लागणार नाही. बघा 2,80,000 मी बोललो, पण शाहिद भाऊने आज काय बोलले माहिती का, 2.30च करा, म्हणजे 30,000 जे आहे ते कागदपत्राला खरेदी खतला खर्च लागणार आहे.
खरेदी कर
बाकीचे 2 लाख जे आहे तुमचं डाऊन पेमेंट. पण मला असं वाटतं की तुम्ही डायरेक्टली 50% करावं, आहे आपल्याकडं आणि गरज पण आहे आपल्याला, तर त्या हिशोबामध्ये संधीचा जो लाभ आहे तो घ्यावं. आणि ह्या कासारी फाट मी आता पण सांगतो तुम्हाला, ह्या प्लॅटची खूप जाहिरात केलेली आहे आम्ही, या प्लॉटची ना एवढी जाहिरात झालेली आहे, राहणार नाही.
राहणार नाहीये,
आणि बाहेरचे जे लोक आहे ना आता सुट्टीला इथे येऊ राहिलेले, ते धपाधप बुकिंग करू राहिलेले. काल पण भरपूर बुकिंग झालं. मी हे बोलू शकत नाही की 2 गुंठे 10 गुंठे झाले, मला काय ते बोलायची गरज नाही आणि कोणाला सत्तेचा प्रमाण काय दाखवायची
येत नाही ते आले नाही.
येऊन बघा शकता तुम्ही.
गरज नाही. येऊन तुम्ही बघू शकता. हा, तुम्हाला शाहिद भाऊ बोलले ना की आमच्या नंबरवरती मेसेज करा येण्याच्या अगोदर की तुम्हाला या प्लॉटचे, या जागेचे सातबारा असू द्या, खरेदी खत असू द्या, हे पेपर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली मेसेज करा, तर आम्ही तुम्हाला जे असणार आहे ते तुमच्या डोळ्यासमोर ठेवणार. पण बघा टाइमपाससाठी हे बोलले, पण खरं होतं तसं लोक येतात टाइमपाससाठी. पण तुम्ही आत्ताच जे जागेचे जे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे सगळं बघून घ्या आणि डायरेक्टली टोकनच आणा. आणि टोकन कशासाठी की बघा तिकडं आपल्याला खरेदी खत 7-12 11 लोक जमल्याशिवाय आपल्याला तिकडं जाऊ शकत नाही रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये.
परत यायचं का?
ओके
हो, आम्ही परत येतो. ते घ्या तुमच्या 2 स्लिप आणि एक स्लिप राहिली होती, शोधायची होती, पण आता ते काय ते
ओके चालेल, ओके
जाऊ दे, चल.
नाही आहेत ना.
चला मंडळी, ओके आपण भेटू पुन्हा आपल्या या लाईव्ह.
चला चल कनिष, घेते. ए बेटा चल, जाऊ दे आता. ती पिशवी माझी ती दे ना मला मग.
ओके, आणि बघायला गेलं या Pune Property view चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ येतच राहतात. व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही जाऊन आपले व्हिडिओ बघू शकतात. ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.
ये क्या किरकिर दिया है?
नंबर घेऊन ये फक्त.